अहमदनगर शहरापासून साधारणतः 15 किलोमीटर डोंगरगण गावच्या पश्चिमेकडे असलेला हा गोरक्षनाथ गड अतिशय विलोभनीय असा हा पर्वत आहे. या ठिकाणी नव्यानेच नवीन खूप छान असं काम झालेलं आहे. ते पाहण्यास खूप पर्यटकांना आनंद येतो. पावसाळ्यात तर हा परिसर पाहण्याचा आनंद काही औरच असतो. यामध्ये नूतनीकरण केलेलं आहे, कठडे बांधलेले आहेत, निरीक्षण टॉवर बांधलेलं आहेत आणि त्या ठिकाणी पायऱ्यांचे कामे, त्याचप्रमाणे कंपाऊंड, बसण्यासाठी जागा आणि आजूबाजूला असलेला हिरवागार डोंगर पाहून खरोखर मन भरून जाते. तिथूनच समोर दिसणारा हा मांजरसुंबा गड, याला आपण हत्तीची मोठ म्हणतो. बरंचसं पायऱ्यांचं काम केल्यामुळे या ठिकाणी अक्षरशः महाबळेश्वरला आल्याचा फील या ठिकाणी पर्यटकांना येत असतो. समोरचं दृश्य पाहून जणू काही मन हेलावून जातं, आनंद होतो. पावसाची रिमझिम असेल तर हा आनंद काही औरच. रस्त्याने दुतर्फा असलेली झाडी, पाठीमागे असणारा गर्द झाडींचा डोंगर देखील पाहण्यास एक वेगळा आनंद येत असतो. अनेक नगर शहरापासून अंतर कमी असल्यामुळं अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि एक दिवसाचं हे एक हिल स्टेशनच याला आपण म्हणूया. हे पाहण्यासाठी नगर शहर, वांबोरी, राहुरी या ठिकाणून लोक येत असतात. गोरक्षनाथ गड हा अगदी जुन्या काळापासून या ठिकाणी आहे. साधारणतः 30-40 वर्षापासूनचा मला या ठिकाणी जाण्याचा अनुभव आहे. त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी या डोंगराला सुधारण्यासाठी, रस्ते कामं करण्यासाठी, रात्री रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी लाईट असते, त्यामुळं रात्री या ठिकाणी पर्यटक जातात. त्यामुळे प्रत्येकाने एकदा वेळात वेळ काढून कधीतरी पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तीनही ऋतूत या ठिकाणी जाण्याचा आनंद खूप मिळतो. त्याचप्रमाणे अनेक वेळा या ठिकाणी श्रावणात देखील तीनही सोमवारी खूप गर्दी असते. दर्शन रांगेचा मार्ग, त्याचप्रमाणे <clears throat> नवीन केलेलं अनेक प्रकारचं उत्कृष्ट काम सर्वांचं लक्ष वेधून घेतो. तुम्ही एकदा या गोरक्षनाथ गडावर जावं आणि श्री गोरक्षनाथाचं दर्शन घ्यावं. सभामंडप, त्याचप्रमाणे मंदिराचं दगडी बांधकाम आणि गोरक्षनाथाची मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते.